बन जाता है बचपन से, मरते दम तक साथ निभाए, बंध के रक्षाबंधन से।
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी poonam तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ माझा थोडा लेट झालेला आहे. मी गावाला गेली होती ना मागे रक्षाबंधनला, तेव्हाचा व्हिडिओ आहे. काही कामामुळे मी पोस्ट नाही करू शकली, तर म्हटलं की आता पोस्ट करावं, तुमच्यासोबत शेअर करावं. तर इकडे गावाला गेल्यानंतर मस्त छान हळदीचं लेपन वगैरे केलं, कारण की राखी पौर्णिमा होती त्या दिवशी. आणि मग इथे स्वयंपाक करायला लागली. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग देवपूजेला सुरुवात करणार होती, कारण सगळे कामं वगैरे झाले ना की छान वाटते. आणि यांच्या बहिणी वगैरे यायला आणि माझ्या नंदा वगैरे यायला थोडं म्हणजे टाईम होता, तर म्हणून म्हटलं पहिले इकडे आमचा साधा जेवणाचा स्वयंपाक बनवून घ्यावा, नंतर मग इथे बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करावी, कारण की सासऱ्यांना गोळ्या वगैरे घ्यायच्या होत्या आणि बाकीचे सगळे कामं होते ती पण आवरायची होती. म्हणून पटपट इथे पहिले स्वयंपाक केला. आणि यांना पण शेतात जायचं होतं, मग ते शाळा करून आले, नंतर शेतात जाण्याची त्यांची तयारी सुरू झाली होती. पण पटपट इथं पहिले स्वयंपाक केला आणि नंतर इथे puja वगैरे करून घेतली. छान मस्त देवांना राख्या वगैरे बांधायच्या होत्या. तर सासूबाईंनी पहिलेच घरी राख्या वगैरे सगळ्या घेऊन ठेवल्या होत्या. त्यांनी म्हटलं की तू नको आणू, मीच इथे राखी वगैरे सगळी घेऊन ठेवते. तर त्यांनी सगळ्या राख्या वगैरे इथे घेतल्या. सकाळी सकाळी मस्त अशी छानशी सुरुवात म्हणजे देवपूजेने सुरुवात झाली. आणि नंतर मी इथे श्रीकृष्णाला, गणपती बाप्पाला, सगळ्या देवांना इथे राख्या बांधून घेतल्या. आणि नंतर मंदिरालासुद्धा इथे मी राख्या बांधल्या, कारण की आपण पहिले सगळे सर्वप्रथम आपली राखी ही आपण पहिले देवालाच बांधत असतो, म्हणून मी अशा पद्धतीने देवाला राखी बांधून घेतली. रक्षाबंधनाला अनेक महिला भावासोबत देवालाही राखी बांधतात, जे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी देवाला राखी बांधल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला राखी बांधताना हिंदू धर्मातील कोणतीही puja ही श्री गणेशाला वंदन केल्याशिवाय पूर्ण होत नाही. गणपतीला लाल रंगाची राखी बांधल्याने घरात सुख आणि समृद्धी नांदते. तसेच शंकर भगवानांना रक्षाबंधन हे श्रावणात येत असल्यामुळे महादेवाच्या भक्तीत लोक तल्लीन होतात, त्यामुळे भगवान शंकराला राखी बांधणे शुभ मानले जाते. तसेच हनुमान हा भक्तांचे रक्षण करण्यासाठी नेहमी तत्पर असतो, त्यामुळे हनुमानाला लाल रंगाची राखी बांधणे शुभ राहील. तसेच कुंडलीतील मंगळाचा प्रभाव कमी होतील म्हणून श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाची राखी बांधतो. तसेच सगळ्या देवाला आपण वेगवेगळ्या कलरची राखी ही बांधतच असतो. तर इथे मी देवालाही राखी बांधली आणि मी मंदिराला सुद्धा राखी बांधून घेतली, कारण की मंदिराला सुद्धा राखी बांधतात या दिवशी. म्हणून मग इथे छान हळदीचं लेपन झालं, puja झाली.
ते सगळ्या देवांना राखी इथे बांधून घेतली आणि नंतर इथं पूजा वगैरे पाठ वगैरे झाल्यावर माझे जे गणपती स्तोत्राचं इथं पुस्तक आहे त्याचं मी रोज पठण करत असते, ते मी इथे पठण करून घेतलं आणि त्याच्याने दिवसाची सुरुवात अशी छान झाल्यासारखी वाटते. आणि मुळातच पहिले कामं वगैरे करून घेतलं, कारण की ह्या पूजेला मला थोडासा वेळ लागणार होता, म्हणून म्हटलं इथं पहिले सगळे कामं आटपून घ्यावं आणि शांत मन शांत, जेवढं मन आपलं शांत राहते आणि पूजा करताना तेवढं खूप छान वाटते. म्हणून मग मी ते आपलं छान मस्त अशी पूजा वगैरे. आणि तुम्हा सगळ्या भावांना बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या आमच्या सगळ्यात मोठ्या ताई आहे, त्या आल्या होत्या. त्या आल्यावर त्यांच्यावर कुत्रे भुकले. खरं आमच्याकडे भरपूर सारे कुत्रे आहे पोसलेले, जे शेतात आम्हाला कामी येते, तर म्हणून ह्या आल्या तर त्यांच्यावर कुत्रे भुकले. ह्या सगळ्यात मोठ्या माझ्या ननदबाई आहे. नंतर त्यांनी मस्त इथे छान सगळ्या म्हणजे दोन्ही भावाला राखी बांधून घेतली. आणि माझे सासरे तो मागे आराम करताय, कारण की त्यांना त्यांची तब्येत ठीक नव्हती आणि त्यांना नागिन निघाली होती. तर इथे दोन्ही भावांना छान मोठ्या ताई राखी बांधता, नंतर लहान ताईने बांधते आणि सगळ्यात नंतर दुसऱ्या लहान ताईने बांधली. म्हणजेच मला एकूण अशा 3 नंदा आहे. सगळ्या ताईंनी यांच्या दोन्ही भावांना राखी बांधल्यानंतर मी पण माझ्या नंद्याला दोन्ही नंद्याला राखी बांधली, कारण की मी दरवर्षी त्यांना राखी बांधते, ओवाळते. त्यांना बहीण नाही आहे तर मीच त्यांना राखी वगैरे बांधत असते. तर हे यांच्या काकाचा मुलगा आहे, म्हणजे यांचा भाऊ माझे दीर आहे. सगळे आम्ही छान फॅमिली, हे पाचही भावंडे छान खूप मिळून राहतात. 3 बहिणी आणि 2 भाऊ असे आहेत हे. रक्षाबंधनाचा सण म्हणजे दृष्टी परिवर्तनाचा सण. बहिणीने हातावर राखी बांधतानाच भावाची दृष्टी बदलते. राखी बांधणाऱ्या बहिणीकडे तो विकृत नजरेने पाहत नाही. समाजात आपली बहीण ताटमानेने वागावी म्हणून तिच्या रक्षणाची जबाबदारी स्वतःकडे घेतो. मात्र आज तिची मस्करी करणाऱ्या आणि जनावराप्रमाणे वागणूक देणाऱ्या भावांना समजावून सांगण्याची गरज आहे. बहीण भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याच्या कपाळावर टिळा लावते. हे केवळ भावाच्या कपाळाची पूजा करण्यासाठी नव्हे, तर त्याचे विचार आणि बुद्धीवरील विश्वासाचे दर्शन आहे.
भावाच्या कपाळावर टिळा लावताना सामान्य वाटणाऱ्या या क्रियेत दृष्टी परिवर्तनाच्या महान प्रक्रियेचा समावेश आहे. सामान्य दृष्टीने जगाकडे पाहणाऱ्या नजरेशिवाय भावनात्मक दृष्टीने जगाकडे पाहण्यासाठी एक पवित्र तिसरा डोळा बहिणी आपल्या भावाला देऊन त्रिलोचन बनविते असा संकेत या क्रियेमधून दिसून येतो. इथे पहा आमच्या मस्त्या कशा चालू आहे. सारखे तर मामाच्या घरी आलं का नुसत्या यांच्या मस्त्या चालू असते. दोघे भाऊ आताच यांची राखीचा कार्यक्रम झाला, राखी बांधली आणि यांच्या बघा मस्त्या कसं चालू आहे. आणि इकडून माझा हा छोटा पैलवान नंगू पैलवान आला धिंगाणे करत. तर हे असते मामाच्या घरची खरी मजा, मुलांना धिंगाणे मस्ती मौज मजा असे करावेच वाटते. तर बघा इकडे यांच्या एवढ्या मस्त्या चालू होत्या, दंगा चालू होता. आणि एकीकडे माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता. सगळ्या ताईंनी मिळून छान मस्त जेवण वगैरे केलं आणि नुसते धिंगाणे चालू होते. तर यांच्यासोबत आम्ही पण छान एन्जॉय केला. अद्वैनी बघा दुपारी सगळं झाल्यानंतर आंघोळ केली, इथे त्याला आंघोळ करायची होती आणि नंतर तो म्हणाला की माझी आंघोळ वगैरे झाल्यावर माझं इथे छान असं एक फोटो सेशन कराई. तर नंतर त्याचं शेवटी बघालच तुम्ही, त्याचं थोडं छान असं फोटो सेशन वगैरे केलं आणि यांच्या मस्त्या काही झाल्या दिवसभर काही कमी होत नव्हत्या. भगवान शंकराने तिसरा डोळा उघडून मदनाला भस्म केले होते. त्याचप्रमाणे तिसऱ्या डोळ्याच्या रूपात बहीण भावाला आजार, वासना इत्यादी भस्म करण्याची सूचना करते. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही तर सर्व स्त्रीजातीच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रूपासून आणि अंतर्विकारापासून आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावना पण त्यात असते. देवासुर संग्रामात देवाच्या विजयासाठी इंद्रायणीने हिंमत हरवलेल्या इंद्राच्या हातात राखी बांधली होती. तसेच वेदात सांगितले आहे, अभिमन्यूच्या सुरक्षेसाठी कुंतीने त्याला राखी बांधली होती आणि आपल्या संरक्षणासाठी राणी कर्मावतीने हुमायूला राखी पाठवली होती. या राखीमध्ये सुरक्षिततेची भावना होती. रक्षाबंधन हे सुरक्षिततेचे स्मारक आहे. राखी बांधण्याचे एक बंधन आपल्यावर असते. हे बंधन असते ध्येयच्युत न होण्याचे. या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करण्याची आठवण राखी देते. राखी बांधताना बहीण भावाचे बंधन किंवा ध्येयाचे रक्षण करण्याची सूचना करते. बघा नंतर इथे छान मस्त अद्वैने असे फोटो सेशन केलं. हे अद्वैच्या आत्याची मुलगी आहे, तिला पण त्याला छान राखी बांधायची होती. नंतर इथे तिघा भाऊ बहिणीचं इथे छान मस्त छान फोटो वगैरे काढून दिले आणि त्यांचं फोटो सेशन झालं. मस्त अद्वैनी छान अशी तयारी केली होती. आणि नंतर इथेच हा व्हिडिओ मी आता एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग बाय बाय.